नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मालमत्तांचं नव्यानं सर्वेक्षण करून नकाशा उपलब्ध होणार असल्याचा पालिकेचा दावा. रेल्वे स्थानकाबाहेरील वारांगणांचा प्रभाव रोखण्यासाठी महिला आघाडीनं उचललं पाऊल. आणि सेंट जॉन the Baptist शाळेत पोप फ्रान्सिस यांना वाहण्यात आली श्रद्धांजली. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्वच मालमत्तांचं नव्यानं सर्वेक्षण करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला असून या सर्वेक्षणामुळे मालमत्तांचा बांधकाम परवानगी तपशील, क्षेत्रफळ, वापर, इमारतीचा फोटो आणि मालमत्तेचा अंतर्गत नकाशा उपलब्ध होणार असल्याचा दावा पालिका प्रशासनानं केलाय. शिवाय गेल्या काही वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा तसंच वाढीव बांधकामं करण्यात आली असून त्याची माहिती पालिकेला सर्वेक्षणाद्वारे उपलब्ध होणार असल्यानं मालमत्ता करापोटी मिळणाऱ्या उत्पन्नात वाढ होणार असल्याचा दावा प्रशासनानं केलाय. ठाणे महापालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. त्यामध्ये ड्रोन तसंच तत्सम तंत्रज्ञान वापरून GIS सर्वेक्षण करण्यात येणार आहे. या सर्वेक्षणादरम्यान सर्व मालमत्तांचं जिओ सिक्वेन्सिंग आणि जिओ रेफरन्सिंग करण्यात येणार आहे. तसंच सर्व मालमत्तांचं अंतर्गत मोजमाप देखील करण्यात येणार आहे, असं पालिका प्रशासनानं म्हटलंय. पर्यावरणपूरक आणि दर्जेदार विकासाच्या कामाचं नियोजन करण्यासाठी तसंच धोरणात्मक आणि प्रशासकीय निर्णय घेण्यासाठी पालिका क्षेत्राची भौगोलिक, सामाजिक आणि इतर अद्ययावत माहिती गोळा करण्यासाठी हे सर्वेक्षण करण्यात येते. त्यामुळे या सर्वेक्षणास नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. या सर्वेक्षणादरम्यान मालमत्तेची आणि नागरिकांची सुरक्षितता याला प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे या सर्वेक्षणाबाबत नागरिकांना काही शंका असल्यास त्यांनी खालच्या ईमेलवर त्या पाठवाव्यात असं आवाहन अतिरिक्त आयुक्तांनी केलं आहे. ठाणे पूर्व स्थानकाबाहेर दिवसेंदिवस वारांगणांचा वाढणाऱ्या वावरामुळे या परिसरातील नागरिकांना लज्जास्पद वाटतंय. या परिसरात लहान शाळकरी तरुण मुलं मुली तसंच तरुण मुली महिला रेल्वेने प्रवास करताना मोठ्या प्रमाणात करतात. त्यामुळे एखादी तरुण मुलगी किंवा महिला जर रेल्वे स्थानकामध्ये कुणाची वाट पाहत उभी असेल तर काही नागरिक वारांगणांमुळे संशयास्पद वृत्तीनं पाहत असतात. त्यामुळे येथील महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. याबाबत वारंवार रेल्वे आणि पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार करून सुद्धा कार्यवाही होत नसल्यानं आज ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं आनंद सिनेमा इथे सह्यांची मोहीम घेऊन प्रशासनाला जाग आणली आहे. यावेळेला महिला आघाडी रेखाताई खोपकर, ज्योती कोळी, प्रमिला भांगे, ठाणे महापालिका नगरसेविका नंदिनी विचारे, कविता सिनलकर तसंच उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, शहर प्रमुख प्रदीप शिंदे इत्यादी पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मालमत्तांचं नव्यानं सर्वेक्षण करून नकाशा उपलब्ध होणार असल्याचा पालिकेचा दावा. रेल्वे स्थानकाबाहेरील वारांगणांचा प्रभाव रोखण्यासाठी महिला आघाडीनं उचललं पाऊल आणि सेंट जॉन the Baptist शाळेत पोप फ्रान्सिस यांना वाहण्यात आली श्रद्धांजली. नैसर्गिक स्रोतांमधून सतत निर्माण होणारी आणि कधीही न संपणारी तसंच परावर्तित न होणारी ऊर्जा म्हणजे अक्षय ऊर्जा. ही ऊर्जा पर्यावरणपूरक असून ती प्रदूषण निर्माण करत नाही. सतत मिळणारी शाश्वत आणि पर्यावरणस्नेही अशी अक्षय ऊर्जा असून तिचा वापर हा आवश्यकतेप्रमाणे करणं ही काळाची गरज असल्याचं फाउंडेशन फॉर इंटरडिसिप्लिनरी रिसर्चर संस्थापक विश्वस्त शरद पुस्तके यांनी नमूद केलं. 22 एप्रिल या जागतिक वसुंधरा दिनानिमित्त ठाणे महापालिकेनं विचारमंथन व्याख्यानमालेअंतर्गत अक्षय ऊर्जा आणि संवर्धन या विषयावरील व्याख्यान कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित केलं होतं. या व्याख्यानमालेचं 16वं पुष्प शरद पुस्तके यांनी गुंफलं. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, पालिकेचे मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान याच्यासह पालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि ठाणे शहरातील नागरिक उपस्थित होते. अक्षय म्हणजे न संपणारी आणि ऊर्जा म्हणजे शक्ती आणि वेळ. कमी कमी ऊर्जा संसाधने वापरून किंवा परिणाम मिळवणे आपल्या पर्यावरणाच्या संवर्धनाबरोबरच भविष्यातील ऊर्जा गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असल्याचं शरद पुस्तके यांनी नमूद केलं. ठाणे महापालिकेची आर्थिक स्थिती बिकट झाली असतानाच रेमंड कंपनीच्या भूखंडावर पालिकेचं मुख्यालय बांधण्यासाठी 1000 कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून मुख्यालय उभारावं असा सल्ला भाजपाचे गटनेते नारायण पवार यांनी पालिका प्रशासनाला दिलाय. यापूर्वी कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून रेमंड कंपनीकडून पालिका मुख्यालय उभारून दिलं जाणार होतं, परंतु उद्यान, रहिवासी झोन आणि नाल्याची पडीक जमीन यांच्याऐवजी प्रशासकीय भवन असा फेरबदल केला गेला. त्यामागील पार्श्वभूमी जाहीर होण्याची गरज आहे अशी मागणीही त्यांनी केली आहे. तसंच रस्त्यालगतच्या भूखंडाऐवजी अंतर्गत भूखंड स्वीकारण्यामागे कुणाचा दबाव होता असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. ठाणे महापालिकेच्या वतीनं रेमंड कंपनीकडून प्राप्त भूखंडावर पालिका मुख्यालय उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या इमारतीच्या पहिल्या टप्प्यातील कामासाठी 727 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून त्यात 32 मजली इमारत उभारण्यात येणार आहे. या खर्चात विद्युतीकरण, वातानुकूलित यंत्रणा, फर्निचर, अंतर्गत सजावट याचा समावेश नसल्यानं हा खर्च 1000 कोटींवर पोहोचण्याची शक्यता आहे. कोरोनाच्या कालावधीत ठाणे महापालिकेची आर्थिक परिस्थिती डबघाईला आली. त्या काळात कोणत्याही नियोजनाविना खर्च झाला. त्याचे व्होल्टास कंपनीच्या आवारात उभारलेलं रुग्णालय हे उत्तम उदाहरण आहे. करोना आपत्तीच्या संपूर्ण कालखंडात ते रुग्णालय मनुष्यबळाअभावी सुरू झालं नाही. मात्र वाढत्या खर्चामुळे पालिकेनं ठेवी मोडून ठेकेदारांची देणी भागवली. त्यानंतर काही अनावश्यक कामांवरही कोट्यावधींची उधळण झाली असा आरोप नारायण पवार यांनी केलाय. सद्यस्थितीत पालिकेकडे ठेकेदारांची कोट्यावधी रुपयांची बिलं थकली असून पालिकेला भविष्यात प्राथमिक सुविधा पुरवतानाही अडचणी भासण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे.
रेमंड कंपनीनेच महानगरपालिकेला फसवले.
ज्या ठिकाणी महानगरपालिका भवन उभा करायचा होता त्या ठिकाणी रेमंड कंपनीने ती जागा महानगरपालिकेला दिली नाही. त्याने पाठीमागची जागा जी गार्डनसाठी जागा आहे त्या गार्डनच्या याच्यावरती, म्हणजे गार्डन आणि नाला आहे तिथे, ते नाला बुजून ती पडीक जमीन आहे, ती जमीन वरती महानगरपालिका भवन उभा करणार आहे. कारण ऍक्च्युली बघितला तर गेला तर महानगर ज्या टायमाला त्यांचं लेआउट मंजूर केलं त्यामध्येच ती अटी शर्ती काय टाकल्या होत्या का बाबा TDR construction देऊन ती इमारत बांधावा असं पूर्वीच्या एक याच्यामध्ये आहे त्या फाईलमध्ये. तर त्या टायमाला त्यांनी ते विचारच केला नाही. आणि जे महानगरपालिकेला आता शासनाला आणि महानगरपालिकेला जो खर्च येतो 727 कोटीच्या आसपास काहीतरी खर्च येतो आणि इतर इंटरनल या आतमधला काम करण्यासाठी कमीत कमी 1000 कोटीच्या आसपास तो खर्च येतो. तो खर्च उगाच महानगरपालिकेच्या शासनाच्या याच्यावरती लादला गेला. ऍक्च्युली रेमंड कंपनीने तिथे इमारत बांधून द्यायला पाहिजे. अशा अनेक आम्हाला महानगरपालिकेचे अनेक भूखंड आहेत, त्या भूखंडाच्या याच्या जे सुविधा भूखंड दिले गेलेत, अम्युनिटी प्लॉट दिले गेले, तिथे इमारती बांधलेल्या आहेत ना. उदाहरणार्थ गोबल बघा, गोबलची बिल्डिंग बांधले, तिथे पण ती पण गोबल बिल्डिंग बांधले, तिथे पण महानगरपालिका भवन होणार होता, पण तिथे काय झालं काय माहिती नाही, ती बिल्डिंग एका संस्थेला देऊन टाकली नाममात्र भाड्याने. म्हणजे अशा अनेक बिल्डिंग आम्ही हॉस्पिटलची जागा असेल किंवा अनेक जागा असतील ते अशा आम्ही महानगरपालिकेने दान केले, पण त्याच्यात नागरिकांना, ठाणेकरांना, नागरिकांना काही त्याचा फायदा नाही.
यंदा असह्य उकाड्यातही ठाणेकरांना आंबा महोत्सवाची धूम अनुभवता येणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसंच संस्कार संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं 1 मे ते 12 मे या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदान इथे भव्य आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती संस्कारचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आंबा महोत्सवाचं हे यंदाचं 18वं वर्ष आहे. यावेळेला मुख्य आयोजक आमदार संजय केळकर यांच्या समवेत कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, परिवहन सदस्य विकास पाटील, संतोष साळुंखे उपस्थित होते. ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि पणन मंडळ पुरस्कृत संस्कार प्रतिष्ठान आणि कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. ठाणे पश्चिमेकडील गावदेवी मैदानात 1 मे पासून हा आंबा महोत्सव होतोय. शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना केसर आंब्याबरोबरच आंबा, फणस, पोळी, सरबत, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे 45 तृणधान्यांचे 5 आणि बचत गटांचे 5 स्टॉल्स लावण्यात येणार आहेत.
यावेळेला बोलताना केळकर यांनी दरवर्षी होणारा हा आंबा महोत्सव म्हणजे व्यापारी पेठ नसून एक चळवळ आहे. गावदेवी मैदानात आंबा महोत्सवाला लाखो ग्राहक भेट देतात, तेव्हा आंबा महोत्सवात जास्तीत जास्त खरेदी करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ द्यावं असं आवाहन करून आमदार केळकर यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष विक्रीसोबतच ऑनलाईन विक्रीचीही सुविधा उपलब्ध आहे. तरी कोकणातील अस्सल हापूस आंब्यासाठी खवय्यांनी राजेंद्र तावडे आणि दिनेश मांजरेकर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. कोकणात 1,80,000 हेक्टर क्षेत्रात आंबा लागतो. यंदा अवकाळी पाऊस, ढगाळ हवामान तसंच अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे आंब्याचं उत्पादन घटलंय. दरवर्षी हे उत्पन्न घटत जाऊन यंदा अवघे 30% आंबा उत्पादन झाले. 2022 साली कोकणातील आंब्याचं उत्पन्न 3,20,000 मेट्रिक टन होतं. यातील 260 कोटी रुपयांची आंब्याची विक्री झाली आणि 100 कोटीचा आंबा निर्यात केला गेला. 2023मध्ये 2,56,000 मेट्रिक टन होतं आणि 198 कोटीचा आंबा विकला गेला आणि 79 कोटीच्या आंब्याची निर्यात केली गेली. 54 कोटी रुपयांचा आंबा निर्यात केला गेला. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून कोकणातील शेतकरी आर्थिक संकटात आहे.
शेतकरी हे या ठिकाणी येतील. याच्याबरोबरच जो आम्ही हा महोत्सव आहे तो पणन कृषी शासनाच्या साहाय्याने हा आम्ही घेतलेला आहे, त्याचा 18वं वर्ष आहे. याच्याबरोबरच आम्ही 5 स्टॉल जे आहेत ते मिलेटचे पण ठेवलेले आहेत, कारण की मिलेटचं महत्व हे अत्यंत लोकांमध्ये मुरलेलं आहे आणि त्याच्याकरता त्यांना या मिलेटचे आम्ही जे 5 स्टॉल ठेवले, 5 स्टॉल जे आहेत ते या महिला बचत गटाला देखील आम्ही ठेवलेले आहेत. मी दरवर्षी लोक आम्हाला प्रतिसाद देतात या चळवळीला, कारण की ही शेवटी ग्राहक राजासाठी दर्जेदार आंबा देखील मिळाला पाहिजे आणि तो देखील थेट कुठलीही प्रक्रिया न करता, पावडर न लावता, केमिकल न वापरता थेट शेतकऱ्याच्या शेतातून या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो दर्जा आणि विश्वसनीयता असल्यामुळे या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा प्रतिसाद आजपर्यंत दिलेला आहे. 1 मेला याची सुरुवात आहे. मी सर्व ग्राहकांना, रहिवाशांना आवाहन करीन की आपण अवश्य अवश्य या चळवळीमध्ये सहभागी व्हा, शेतकऱ्यांना ताकद द्या आणि आंबा उत्पादकांना देखील या माध्यमातून भरघोस अशा प्रकारे सहकार्य करा. हवामान बदलाचाच परिणाम होत असल्यामुळे दरवर्षी आंब्याची जी आवक आहे किंवा उत्पादन आहे ते कमी होताना आपल्याला बघायला मिळालेलं आहे. याही वेळेला 30% आंबा उत्पादन झालेलं आहे आणि आंबा उत्पादक हा शेवटी खूप कठोर परिश्रम घेत असतो आणि त्याच्यामुळे तरी देखील कोकणातला हा आंबा उत्पादक अतिशय धैर्याने, धीराने, ताकदीने परिश्रम घेऊन हा व्यवसाय जो आहे तो करत असतो आणि त्यामुळेच लोकांनी त्यांना प्रतिसाद देणं आवश्यक आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मालमत्तांचं नव्यानं सर्वेक्षण करून नकाशा उपलब्ध होणार असल्याचा पालिकेचा दावा. रेल्वे स्थानकाबाहेरील वारांगणांचा प्रभाव रोखण्यासाठी महिला आघाडीनं उचललं पाऊल. आणि सेंट जॉन the Baptist शाळेत पोप फ्रान्सिस यांना वाहण्यात आली श्रद्धांजली. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.